हॅलो, बोल ना गणपत, बोल ना, काय म्हणून राहिला? बरं बरं, पोरगी पाहायला जावं लागते काय त्या पोरासाठी? ठीक आहे, चाललो जाऊ ना. किती वाजता? बरं बरं ठीक आहे, तोपर्यंत आंघोळ आंघोळ करून तयारी करून घेतो मी, चाललो जाऊ लेकाले.
काहून हो, कुठं जावं लागते आता? जमतेम तर घरी आले, आता सकाळपासून गेले तेव्हापासून जमतेम घरी आले. हा न अजून आता कोणाचा फोन आला? हा कुठं जावं लागते? का दिवसभर निरा दौऱ्यावरच राहता? इकडून आले का तिकडे ना तिकडून आले का इकडे. हा घरी गमतच नाही का? घरी टेकून नाही राहत का थोडीशी बी? हा आले का थांबतच नाही घरी, इकडून आले का तिकडे ना तिकडून आले का तिकडे. हा घरी काय गमतच नाही का तुम्हाला? निरा फिरतीवरच राहता.
अहो त्या गणपतचा फोन आला होता. गणपत होय तो आज त्याच्या पोरासाठी पोरगी पाहायला जावं लागते, तर पोरगी पाहायला जावं लागते, तर तिथंच म्हणते चाल म्हणते बा मला बी संग मग. हा तर त्याच्याचसाठी होय फोन आला होता त्याचा, संग मग चाल म्हणे. कसं आहे, थोडेसे शायने माणसं राहिले एक दोन जण तर चांगलं राहते म्हणते. हा त्याच्यानं होय जा लागून राहिलं.
हो काय, कुठं बी काय तुम्हालाच नेते काय हो कोणी बी? हा सारा काय जोडाजाडीच्या कामात काय तुम्हालाच नेते काय? हा इथं पोरगी पाल जायचं आहे, तिथं साक्षगणात जायचं आहे, हा ना तिथं लग्नात जायचं आहे. हा हेच कामं राहिले काय? काहून तर त्या दिवशी तर मार घुमायला चाला म्हणू तर तवा तर मार हे होत होते. हा पेरणी करायची आहे, ट्रॅक्टर व्हायचा आहे, हे आहे ते आहे, वावराचे कामं आहे. हा आणि आता चालले पोरगी पाहिले तर आता नाही का वावराचे कामं तुम्हाला? हा आता नाही आहे वावराचे कामं, आता नाही दिसून राहिले कामं. जा ना ते बैलजोडीवाल्याला सांगा ना, तिकणीवाल्याले. हा काल त्या बाया आल्या नाही तर कालची मजुरी पडली ना, त्या पाण्यानं पडलं तर जा ना दुसरीकडे पहा मजुरं भेटन तर घेऊन या ना, पेरून घ्या फटाफट.
अहो तर आज आता त्या मुंगशीच्या वावरात चालू आहे त्याचं. मुंगशीच्या वावरात आहे आज, ती पण वाला बी आहे आणि बाया बी तिथंच आहे. तर उद्या येतो म्हणे आपल्या वावरात. तर आज आता तसं आता रिकाम पण आहे, तर येऊन जातो बा. आता एवढं मानानं बोलावते, हा चायना सुरत माणसासारखं नेते आपल्याला. चला बा दोन शब्द बोला लागते तिथं. हा जोडाजाडीच्या कामात एक दोन माणसं पाहिजेच. तर आता मान दिला तर जा लागते, नाही तर पाय बरं काय म्हणून पाय बा, एवढं शांतारामले मान देतो ना येत नाही म्हणून शांताराम.
हो काय, मागच्या हप्त्यात मी म्हणू तुम्हाला चालावं म्हणू घुमाले, हा तर तवा नाही आले तुम्ही. हा तवा तरी 2 दिवस लागन तर घरात झोपले होते उन्हीनं. हा असं नाही का बा तवा न्यावा म्हणून. आणि आता आता चालले पोरगी पाहिले कामधंदे सोडून.
जाऊ दे, फालतू जा याच्या टायमात कुठं फालतू चिडचिड नको करत जाऊ तू. पाणी ठेव बरं आंघोळीले, पाणी ठेव आंघोळीले, गरम पाणी. 2 दिवस पाण्यात ओला झालो तर कणकण लागून राहिलं, मस्त गरम गरम पाण्यानं आंघोळ करतो आज. ठेव बरं पाणी आंघोळीले.
पाणीच नाही आहे घरी, काय ठेवू तिथं पाणी आंघोळीले, पाणीच नाही आहे. एक हप्ता झाला नळ नाही येऊन राहिले, काय बिघडलं आणि काय नाही तर फेज नाही आणि हे नाही आणि ते नाही करत राहते, चालू नाही करत ते नळावाला बी बरोबर ना. हा हप्ताभरापासून नळ नाही आहे, पाणी नाही आहे ना काहीच नाही आहे घरी. आता काय ठेवू मग आता? हा जा तसेच बिना आंघोळीचे.
अहो तर मग हापसीवरून आण, हा हापसीवरून आण, 2-3 बालट्या घेऊन ये पाणी. हा आण 2-3 बालट्या आण, होऊन जाते तेवढ्या याच्यात.
मी नाही आणत हापसीवरून, मी की नाही आणत. पाय दुखते मायान, हातही दुखते त्या बालट्या आणू आणू. हा पूर्ण ते हप्त्याभरापासून ते हापसी हापसून राहिली, हापसी हासू हासू पूर्ण हात पाय दुखून राहिले माय. जा तुम्ही ना ना, तुम्हाला आंघोळ करायची आहे, तुम्हाला जायचं आहे ना पोरगी पाहिले. हा जा हापसीवर आणा 2-3 बालट्या पाणी आणि करा आंघोळ. मी काही जात नाही आता, थकली एक तर सकाळपासून. सारा घरातले कामं करा लागून राहिले, सारा घरातले कामं करणं आहे, बाहेरचे कामं करणं आहे. हा आणि तुम्हाला पाहिजे इकडे तिकडे मटकाले. हा असं नाही का बा आता हिच्या मागं घरात एवढे मोठे कामं आहे. हा सध्या नळ नाही, आता हापसीवरून पाणी आणू लागतं, आणा लागते तर भरू लागावं बाईले पाणी. हा नाही पेवाचं तर वापरायचं तर पाणी भरू लागत जा. हा काही एकटीलेच लागते का मला पाणी? हा सगळेजण भलं भलं पाणी उघडते. हा आणि मी एकटी पाणी भरून राहिली. हा जा आणा 2-3 बालट्या आणा पाणी आणि करा आंघोळ, जा कुठं जाता तर.
अहो तर जाना आण ना थोडीशी. हा आता काय एक दोन बालट्या पाणी आणशील तर काय एवढं हे हात हात पाय झिजून जाईन का तुये? हा जाय आण 2-3 बालट्या पाणी आण बरं, आण थोडंसं पाणी. घरच्या कामं राहते ता मागं तर काय मा मागं कामं नाही राहत बाहेरचे. हा सारा सकाळपासून ते जोडीसाठी न मजुरीसाठी मजुरासाठी घुमून राहिलो. हा तर मी नाही थकलो काय? तूच थकून गेली घरातले कामं करू करू.
आता नाही जात मी, थकली आज सकाळपासून. हा सारे सकाळपासून कामं करून राहिली. सकाळी 5:30 वाजतापासून उठली आणि तेव्हापासून घरचे कामं केले. आणि ते 1-2 किलोच्या शेंगा फोडायच्या होत्या, त्या बाबऱ्या वर्ष भुईमुंग पेरता म्हणता ना. हा तर एकटीनंच तर फोडल्या एवढ्या मोठ्या भुईमुंगाच्या शेंगा. हा तर त्याच्यानं वेळ झाला, आता थकली मी, आता झोप लागून राहिली. आता की काही हे नाही करत मी. ऐनी तर खा प्याच्या टायमात तुम्हाला हे टायमावर हे आणून द्या आणि ते आणून द्या. हा नाटकाच्या नाटकच राहते तुमचे. जा तुम्ही, तुम्हाला जायचं आहे कुठं पोरगी पाहायला जाता का लग्नाला जाता तर. हा जा आणा पाणी ठेवा, करा गरम आणि जा.
पहिले तर नाही करत होती हो तू अशी. हा पहिले तर नाही करत होती तू अशी. पहिले तर बरोबर आल्याबरोबर हातपाय धुवायला पाणी आणून देत होती. हा प्याले पाणी देऊन प्याले पाणी आणत होती. हा एका शब्दात कामं सांगितलेत कामं करत होती. हा आणि मग आता काय झालं तुले? हा आता कोण अशी करून राहिली तू? पहिले तर नाही करत होती अशी.
तशीच करतो मी आता. आता जीवावर येते माझ्या कामं, आता नाही होत. आता हात दुखते, पाय दुखते. हा जास्त काम झाले तर सारा अंग दुखत राहते माया. हा आता की नाही होत माझ्याकडून कामं. आता मस्त आपल्याला घरीच घरीच ईर खंदून द्या आता. हा नाही ते घरामागं ईर आहे तेच खंदून द्या चांगली. हा
अहो तर ते हिरीसारखीच तर राहते हापसी. हा हिरीसारखीच तर राहते. हिरीनं दोर बकेटीनं पाणी काढा लागते, त्याच्यात ते हापसी हापसा लागते. हा सारखीच तर मेहनत आहे विहिरीमध्ये ना हापसीमध्ये. हा मग कायले बिनाकामाचा एवढा मोठा लाख 1.5 लाख रुपये खर्च करायला लावतो तू पाण्यासाठी?
आता तशासाठी नाही म्हणत मी, दोर बालटीनं पाणी काढासाठी. हा मोटर लावून द्या मले, विहीर बांधून विहीर खंदा, विहिरीत मोटर टाका. हा आणि डायरेक्ट नळ लावा म्हटलं आपल्या घरी, डायरेक्ट बटन दाबले इथं का पाणी आलं पाहिजे झर झर. हा मग वापरा जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी. हा मग भलं भलं पाणी वापरा, हातपाय धुवासाठी बालटी 2 बालटी पाणी उघडत जा मग. हा हा मस्त लावा मोटर आणि घेऊन घ्या नळ घरी. फालतू तिथं रोज हापसीवर नळावर जावं लागते. आता नाही होत कामं ते माझ्याकडून.
अहो तर आता आहेच किती का आता दिवस. हा आता काय 2-3 दिवसात तर होते म्हणते ते नळाचं काम चालू. हा ते ग्रामपंचायतमध्ये भेटलो मी, म्हणे ते लाईन गेली म्हणे. हा ते तिकडली वावरातला एक फेज नाही आहे म्हणे, त्याच्यानं लाईन चालू नाही होऊन राहिली म्हणे मोटर. हा तर काम चालू आहे म्हणे, आज उद्या होऊन जाते. आणि ते झालं का तसंच नळाचं काम चालूच आहे त्याचं. हा गड्डे वड्डे तर खणखान करून ठेवले, फक्त पाईपलाईन टाकणं आहे. पाईपलाईन टाकली का झाले, आले नळ घरोघरी. हा मग कायले लावा लागते? ग्रामपंचायतची योजना आहे, ते घरोघरी नळ देऊन राहिले ते डायरेक्ट ते अंगणात नळ भेटते. लावतो तिथं अंगणात जिथं वाटन तिथं ठेवतो. हा मस्त डायरेक्ट घरीच येत जाईन मग नळ. मग काही ना हापसीवर जावं लागत ना नळावर बाहेर बाहेर जावं लागत तुला पाणी आणाले.
आता तवाच करजा मग आता आंघोळ तुम्ही. हा जेव्हा नळ येईन ना, ग्रामपंचायत नळ लावन, घरी नळ येईन, अंगणात नळ राहीन, हा तवाच करजा आंघोळ. तईपर्यंत राहा आता मग तसेच बिना आंघोळीचे.
हा तिची बहीण काहून अशी करून राहिली तू? हा ऐनीची बहीण आता जा याच्या टायमात तू अशी करत राहतं. हा आता पोरगी पाहायला जावं लागते, चालला जाईन ना तू. हा राहून जाईन मग पोरगी पाहायची, मला पाहिलेच नाही भेटणार. हा दे ना फटकन अन्न ठेवणं पाणी. हा एक दोन बालट्या आण, पाणी ठेवून दे, आंघोळ करतून झालं. हा काय न्यायची बहीण अजून जायच्या टायमात तू हे करून राहिली, चालला जाईन ना तो मग.
जाऊ द्या जाते तर मला नका सांगा. तुम्हाला सांगून राहिली ना किती दिवसापासून. हा मला घुमायला जायचं होतं तेव्हा मला नेलं नाही. हा आणि आता कसे होऊन राहिले? हा एखाद्या बिना पाण्याच्या मच्छीसारखे तडपून राहिले आता जायसाठी. हा का पोरीगिरी पाहिले जायचं राहते का तुम्हाला? हा का तुमचंच काम आहे तिथं? हो ना, काम ना धाम चालले तिथं. मार एक फोन आला नाही आला तर हा येतो रिकामाच आहे. हा एवढे रिकाम टेकडे आहे काय? वावराचे कामं धंदे नाही आता.
काय बा तू बी एकाच्या एका एकाच्या एका गोष्टीचा पंदाना लावत बसतं. हा एकाचे एकाच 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 गोष्ट हे करत राहतं. सांगितलं ना तुले आजचे दिवस फुरसत आहे म्हणून, उद्या येते तो तिपनवाला. हा उद्या आपल्या वावरातली पेरणी होऊन जाते. जाय आण लवकर 2-3 बालट्या पाणी आण. हा आणि ते जे कपडे घातले होते त्या दिवशी त्या त्या पूजाच्या लग्नात, तर तेच कपडे आण बरं. हा तेच कपडे घालून जातो. ते एकच ड्रेस आहे आता माझ्याजवळ जरासा चांगला, कुठं इकडे तिकडे घालाले. हा आण तो ड्रेस, मस्त तो ड्रेस घालून घेतो.
धुवाचाच आहे तो ड्रेस. तवा लगातार 2-3 दिवस घातला तर तसाच किटला किटला आहे तो, धुवाचाच आहे. हा आता हे नळ येऊन नाही राहिले त्याच्यानं काही धुवून नाही राहिले मी कपडे जास्त. हा तर धुवाचाच आहे तो.
कशी आहे हो तू, कशी आहे? हा आता कोण कामं नाही करून राहिली? हा पाणी तर पाणी नाही आणून राहिली न कपडे कपडे तसेच तसेच किटलेच्या किटले ठेवून राहिली. हा कपडे वपडे कोण नाही धुतले? त्या कपडे वपडे धुवून टाकायला पाहिजे होते ना.
जीवावर येते आता माझ्या ते कपडे वपडे हातानं धुवाचे. निरा हात दुखून गेले माझ्या जिंदगीभर कच कपडे धुधू. हा वॉशिंग मशीन घेऊन द्या मला एखादी चांगली सस्ती सुस्ती 15-20 हजाराची. हा वॉशिंग मशीन घेऊन द्या, वॉशिंग मशीनमध्ये धुत जाईन आता कपडे. हा आता हात दुखते माझे कपडे धुधू.
वॉशिंग मशीन काय त्या बापानं वॉशिंग मशीन दिली होती का अण्णा म्हणे? हा, वॉशिंग मशीन पाहिजे तुले? हा हो ना, तर आता हात हात पाय दुखून राहिले एवढे दिवसपर्यंत त्या कपडे वपडे धुतले. हा ना, आता काय झालं तुले? आता नाटकं करून राहिली कामासाठी.
आता नाही होत काम मायकून, आता जीवावर येते, आता हात पाय दुखते माय. हो, मस्त वॉशिंग मशीन घेऊन द्या, वॉशिंग मशीन घेऊन द्या आणि तवाच कपडे धुवन मी, तईपर्यंत कपडेच नाही धुत आता. घेऊन द्या मला वॉशिंग मशीन.
काय बायको याची बहीण आहे, काय झालं ना काय नाही तर. हा नीरा आज काहून अशी वागून राहिली तर काय माहीत. हा पाणी नाही भरलं आणि कपडे तर कपडेही नाही धुवून ठेवले, तसेच्या तसेच कपडे ठेवले. हा आता इले वॉशिंग मशीन कुठं घेऊन कुठून घेऊन देऊ आता? पेरणी वेरणीचे टाईम दिवस आहे ना आता जवळ. हा पेरणी वेरणीलेच तर पैसा लागते आणि त्याच्यातल्या त्यात आता वॉशिंग मशीन कुठून घेऊन द्यावा आता इले याची बहीण.
हो, वॉशिंग मशीन घेऊन द्या तवाच धुतो मी कपडे, नाही तर धुतच नाही आता.
जाणं व जाणं बा, धुणं कपडे पटापट आण ना बा, दोन तीन बालट्या पाणी आण, धुई कपडे आणि जाऊ दे मले, चालला जाईन ना तो नाही तर.
जाऊ द्या जाते तर, मला काय करा लागते? तुम्हाला जायचं आहे, जायचं असेल तर, एवढी गरज असेल तर जा, आणा पाणी, कपडे धुवा, हा आणि ते आंघोळ करा आणि जा. माया मागा काही फालतू हे करा नका तुम्ही, काय आहे तर फालतू.
हॅलो, हा गणपत बोल ना. बस आता झालीच तयारी. अंग अंग पाय धुतो आणि येतोच ना तिकडे. काय काय म्हणतो, गेला बी? अरे येऊनच तर राहिलो होतो रे, थोडंसं ते पाणी वाणी आणायला लागलं त्याच्यानं वेळ झाला. हो काय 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 म्हणतो, पुढच्या वेळ नाही येऊ? बरं ठीक आहे बा, तसं येऊनच राहिलो तो बा. ठीक आहे मग. पाय गेला तो तायानं, इथं टाईम करून टाकला पूर्ण.
जाऊ द्या, गेला तर चांगलं झालं. जा आता करा आराम वाराम करा मस्त आणि पसरा जेवण खाऊन करून.
असं आहे बा मित्रांनो मग. हा बायका काही टायमावर ऐकत नाही तर मग अशी आपत होते बा. तुम्ही सांगा व्हिडिओ कसा वाटला तर. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन भागात.